गाडी इकडे उभी आहे स्वयंपाकासाठी. जेवण झालं फर्स्ट क्लास आणि सगळे लेडीज डिपार्टमेंट इकडे उभे आहेत फोटोशूटसाठी. आईचं जरा जवळून घ्यावं लागेल, आईचा आवाज येत नाही.
लांब हो. आणि प्रत्येक वर्षी यावं. प्रत्येक वर्षी आकाश बरोबरच यावं. आणि माझ्या
आज एक इच्छा आहे, आमच्या टूरमध्ये आकाशच पाहिजे. आकाश म्हणजे आमच्या सगळ्यांचा मुलगा.
हरे कृष्ण मित्रांनो, अष्टविनायक यात्रेचा आज आपला हे शेवटचा दिवस आणि मागच्या 5 दिवसामध्ये तुम्ही बघितलं असाल अष्टविनायक यात्रेचे आठी गणपतीचे दर्शन आपण केले आणि तो vlog तुम्ही बघितला असाल आणि बघितला नसाल तर नक्की बघा. आणि आज आम्ही आलो आहोत शिखर शिंगणापूरला आणि सकाळी मस्तपैकी फ्रेश होऊन आता सकाळचे वाजले आहेत 6:30, तरीसुद्धा मंदिरामध्ये गर्दी असेल कारण की सकाळी 5 वाजल्यापासून लोक निघाले आहेत दर्शनासाठी. आणि इथून आहे गाड्यांसाठी आणि इथून पायी जाण्यासाठी रस्ता आहे हा. प्रथम दर्शन श्री अमृतेश्वर मोठा महादेव मूळपीठ. अमृतेश्वरच्या खालीच पुरातन 5 पांडव मंदिर. प्रथम दर्शन अमृतेश्वर बळीचे झाले. अमृतेश्वर बळी आणि तो शिखर आहे शिखर शिंगणापूर. आणि इकडे आहे थोड्याशा उंच अशा पायऱ्या. अमृतेश्वर बळीचे आपण दर्शन घेतले. शिखरापर्यंत आलोय आपण सध्या.
सर्व आपल्याच ग्रुपच्या महिला आरती करताना आणि आपण सध्या आहोत लाईनीमध्ये. आज गर्दी नाही आहे बिलकुल, पण तरी पण एक 10 मिनिटं तरी लागतील. दर्शन करून बाहेर आलो या गाभाऱ्यातून आणि समोरच आहेत हे 5 नंदी. खूप छान दर्शन झाले. आता पुढचे दर्शन होईल पंढरपूर. चला तर जाऊया पंढरपुराला. सकाळचे वाजले आहेत 8:30 आणि आम्ही निघालो आहे आता शिखर शिंगणापूरहून पंढरपूरला. पण त्याच्या आधी कुठेतरी थांबून एक मस्त असा नाश्ता बनवूया, नाश्ता करूया, त्याच्यानंतर पंढरपूर. हर हर महादेव. तर मित्रांनो, शिखर शिंगणापूरपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती आपली गाडी थांबली आहे चहा पाण्यासाठी. तर या साईडला आहे मंदिर, खूप छान आणि सुंदर मारुती मंदिर. आणि बाहेर आपला चहा रेडी आहे. गुड मॉर्निंग चहा. आणि आता दुपारचे वाजले आहेत, दुपारचे का सकाळचे माहिती नाही, पण आता वाजले आहेत 11. आणि आता आपण आहे पंढरपूर हायवे, या साईडला आहे पंढरपूर, अगदी 30 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि आता सध्या आपली गाडी थांबली आहे जेवणासाठी. सकाळचा नाश्ता चहा झाला आणि आता थांबली आहे गाडी जेवणासाठी. आता 12 12:30 वाजेपर्यंत जेवण तयार होईल, जेवण करूया आणि त्याच्यानंतर डायरेक्ट भेटूया पंढरपूरला. त्याच्या आधी पेटपूजा. तर मंदिर आहे आपल्या विठुरायाचे. आपण चाललोय पंढरपूरला आणि मंदिर सुद्धा आहे विठुरायाचे. आणि इकडे आता चालू होणार आहे स्वयंपाक. आणि इकडे आपल्या काकू भाजी वगैरे निवडताना, महाराज स्वयंपाकाला सुरुवात.
हर हर शंभो, हर हर महादेव.
शिंगणापूर महादेव की जय.
ठाकूर बाबा समाधी माना की जय.
गाडी इकडे उभी आहे स्वयंपाकासाठी. जेवण झालं फर्स्ट क्लास आणि सगळे लेडीज डिपार्टमेंट इकडे उभे आहेत फोटोशूटसाठी. आता यांचा दुसऱ्या मोबाईलमधून फोटो काढतो मी.
अष्टविनायक यात्रा आज पूर्ण संपूर्ण झाली. आता आम्ही पंढरपूरला निघतो. शेवटचं दर्शन आमचं पंढरपूरचं. आणि महाराजांनी आमची खूप सुंदर सोय केली आणि आमची असंच म्हणजे वर्षावर्षाला आमची यात्रा निघो हेच आम्ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज आम्ही इथं थांबलो. महाराजांनी एवढं छान जेवण केलं. जेवणामध्ये मला आयटम पण सांगता येत नाही, तेवढं सुंदर जेवण केलं की बस. आज आमची लहान यात्रा शेवटचा स्टॉप आहे. आता आम्ही पंढरपूरला जाणार, तिथून.
मी तर काय खुशच आहे. आकाश संगती म्हणजे आम्ही खुशच बस.
ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. अष्टविनायकाचं दर्शन एकदम खूप छान झालेलं आहे. पाऊस होता तरी पण आम्हाला घरचे पाठवत नव्हते, पण आम्ही इकडे आलो तर आम्हाला खूप आनंद झाला आणि दर्शन खूप मनासारखं झालं. गणपती बाप्पा मोरया.
अष्टविनायक यात्रेमध्ये खूप पाऊस होता, पण आम्हाला एकाही दर्शनाच्या वेळेला पावसाचा काही व्यत्यय झाला नाही. आमचे व्यवस्थित दर्शन झाले.
आता माझी इच्छा काय सांगू?
हा.
प्रत्येक वर्षी मला असंच घेऊन यावं तो.
आकाशनच का आणि महाराजाच्याच गाडीत.
माझ्या गाडीत चालेल माझ्या.
आणि आपल्या सगळ्याच टीमची एवढी अशी छान मैत्री झाली की आम्ही एका घरातल्यासारखे राहतो आणि त्याच्यामुळे महाराजाचे घरचे आणि आमचे हे सगळे एकत्र कुटुंब आहेत सगळे आणि आमची यात्रा खूपच सुंदर झाली.
आणि प्रत्येक वर्षी यावं.
प्रत्येक वर्षी आकाश बरोबरच यावं आणि माझ्यासोबत पण आकाशच राहावं हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते.
हा, बोला.
आणि आम्ही अशीच प्रत्येक वेळा यात्रा अशी निघा, महाराजाच्या सोबतच नाही, आणखी कधीही कुठेही आम्ही सगळे असे टीम मिळूनच येणार.
आम्ही पण असंच खूप
छान अभंग म्हणावं वाटतंय.
पण आपल्या vlog मध्ये एक पण अभंग नाही तुमचा. आता नाही, आता म्हणून दाखवा गाडीमध्ये. हा?
एक आपले टाकू तिच्यामध्ये.
हो.
एक टाकू आपण याच्यामध्ये.
आज एक इच्छा आहे, आमच्या टूरमध्ये आकाशच पाहिजे. आकाश म्हणजे आमच्या सगळ्यांचा मुलगा आणि आकाशशिवाय आम्हाला यात्रा बी करमणार नाही. आकाशमुळे आम्हाला हर ठिकाणी एकदम सुंदर वाटलं. आकाश पुढे गेला तर आम्ही धावत कावना मागं पळालो.
त्याच्यामध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे आम्हाला फोटो काढायचं जास्त टेन्शन लागलं नाही, कारण आम्हाला युट्यूब चॅनल आकाश भाई आमच्या सोबत होता, त्यामुळे आमचे फोटो ऑटोमॅटिक निघालेले आहेत.
Thank you.
काहीच बोलत नाही, पण खूप जवळचे आहेत आपल्या.
काकूलना मी आपल्या आईसारखं, आईला जसं ओरडतो तसंच पूर्ण टूरमध्ये यांना ओरडायचो मी. राग मानू नका बरं का माझा.
माझी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सुंदर झालं.
दुपारी 12 वाजता आपण थांबलो होतो मंदिरामध्ये जेवणासाठी आणि आता आपली बस निघाली पंढरपूरला. चला पंढरपूर. दुपारी 2 वाजता बसलो गाडीमध्ये जेवण करून. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये पंढरपूरमध्ये. आणि हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.